मुरबाड हायवेवरती आमचा कॅमेरा पडलेला आणि त्याची लागले पाक वाट. हे बघा, हे सगळं तुटला तुट तुटलाय सगळा. malshej घाटातला हा टप्पा तुम्हाला माहितच असेल. बघा भारी ना. आता पुढे जाऊन बघूया आपण. चला, इतका भारी सीन आहे का नाही तिथून बसच. इथं सगळे लोक फोटो काढतात. अवधूत पुढे गेलाय, फोटो काढायला लागलाय कशाच तरी. पण हे बघा किती भारी दिसते, कसला घाट दिसतोय बघा, एंड टू एंड डायरेक्ट इकडून तिकडेपर्यंत घाटच घाट. अवधूत शेठ काय काय <laughs> काय बघायला लागलायस?
इथं बघ की हा फ्रेम आहे.
हम्म, मस्त वाटतंय.
इकडे ठेवून जा सगळं, सगळं इकडे ठेव.
हां हां थांब एक मिनिट आलो. किती खोल आहे बघा.
सॅड सॅड स्टोरी बनवायला हे भारी आहे.
<laughs>
बघ ना
दिल जले मित्रमंडळाचे अध्यक्ष आहेत अवधूत पाटील. सॅड स्टोरीचा ही करायला लागले, रीलची तयारी करायला लागले.
ही फ्रेम बघ की.
malshej घाटातून आता आम्ही चाललोय शिवनेरी किल्ल्यावर. कुठं शिवनेरीला जायचं ना का पहिल्यांदा धरणात थांबायचं बघूया.
बघू धरण दिसलं ना रस्त्यात जाऊ.
आधी आम्ही विचार करतोय की एका एक मध्ये धरण आहे तिथं जायचं, नाहीतर मग डायरेक्ट शिवनेरी. कामं बा बाजूला राहिली, आम्ही बसलोय फिरत, आलोय कामं करायला, पण फिरायला पण ठीक आहे. इथला व्ह्यू कसला भारी आहे बघितला ना तुम्ही तर येडच लागेल. आणि आजचं वातावरण पण इतकं चांगलं आहे की ऊन अजिबात नाही आहे, नुसतं असं ढगाळ वातावरण.
आपल्याला उद्या किती वाजता जायला लागतं ऑफिसला तुला?
चला, गाडी आहे इकडे लावलेली.
निघूयात आता. कसली दिसत्या ग माझी राणी, वा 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 वा, एक नंबर. पिंपळगाव धरणावरती आम्ही आलेलो आहे अशा रीतीने. आणि तुम्हाला उजव्या साईडला दिसत असेल पूर्ण धरण. धरण एवढं मोठं आहे, एवढं मोठं आहे की खूप मोठं आहे. आणि किधर जाना क्या? पत्ता बोल, पत्ता बोल.
आव्हाड अंशुमन.
आवड़ अंशुमन तुम्हारे साथ है. गिरधन घाट का नाम सुना है? वहां पे मैं एक बार गया था ऐसा बुलडोजर लेके. बस आला आला खाली आमचा बुलडोजर. निघूया.
लेव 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 लेव
नहीं नहीं, ये भी मेरी गलती नहीं भाई, मेरी गलती.
लेव लेव.
चला तर मित्रांनो, आपण आलोय किल्ले शिवनेरीवरती. बघा शिवनेरी गडाची एंट्री कशी वाटते. आणि हे बघा इथं सगळं वरती गड आहे. आपल्याला ह्या पायऱ्या चढून वरती जायचं आहे. इथं हा पहिला दरवाजा येतोय. वा, मी दहावीत होतो, म्हणजे दहावीची जस्ट परीक्षा झालेली, त्याच्यानंतर मी इकडं आलेलो, तेव्हा सगळं कामकाज सुरू होतं. आणि इतक्या दिवसानंतर आल्यावर जरा अजून चांगलं वाटतंय. सगळं काम पूर्ण झालंय आणि किती मस्त बनवलंय बघा, खूप छान बनवलं त्यांनी. हे बघा, बांधकाम मजबूत आहे. हा आहे महादरवाजा, महादरवाजा, येस. हे बघा पुढं थोडं थोडं चालत आल्यानंतर इथं आहे गणेश दरवाजा. गणेश दरवाजावरती आहे आपण आता. आता इकडे बघू शकताय तुम्ही, गणेश दरवाजाचा इथं बोर्ड लावला आणि थोडंसं बांधकाम पडलेलं दिसतंय, पण ठीक आहे जरा, पण मस्त दिसतंय. मस्त आहे दरवाजा, मोठाच्या मोठा. लोक बघा कसे फोटो काढतात वरती जाऊन जाऊन. पडलं तर समजणार आहे एखाद्याला. हा आलाय पीराचा दरवाजा, पीर गेट. तीन नंबरचं गेट आहे. इथून आता परत पुढं.
हा आहे हत्ती दरवाजा. याचं कसं असतंय, खूप जास्त ताकदवर दरवाजा असतोय.
असं वाकड असतो, तोडता येत नाही.
तर हां, इथं हा दरवाजा कशानेच तोडता येत नाही असं असतंय. वाकड. आता इथून बघा, इथून मी चाललो, इथून लेफ्ट साईडला जाऊन लगेच राईट साईडला दरवाजा, त्यामुळं इथं शत्रू खूप मार खातो असं आहे. आता इथं बघा, इकडे सी एवढा मोठा दरवाजा आणि खूप जाड असतो.
हा बघा सरडा. याचं वैशिष्ट्य म्हणजे एखादा फिरण्याचा प्लॅन बनवला तर आमचे मित्र कसा रंग बदलतात तसा हा रंग बदलतो. बघा बघा रे बांधकाम समितीच्या कार्यकर्त्यांनो, तुमचा तुमचा भाऊ <laughs> रंग बदल्यांनो.
हे आलं आता पुढचा दरवाजा, शिवाई देवी गेट असं आहे ना, शिवाई देवी दरवाजा. आता इथं पुढं ना शिवाई देवीचं मंदिर आहे, इथं जाऊन आता आपल्याला मंदिरात जायचं आहे. हा प बघा कसला मस्त आहे दरवाजा. हां
नाही वाटत या दरवाजाला
काय,
इथं असं खड्डा असतो रे आग ना लावायला.
अच्छा हां ते करेक्ट, बट त्याला नाही. आता तुम्हाला एक गोष्ट दाखवतो मी, ती ओळखा, म्हणजे आठवेलच तुम्हाला, जे पण महाराष्ट्र स्टेट बोर्डवाले विद्यार्थी आहेत त्यांना आठवेलच. चौथीत असताना आपले जे छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास या बुकचं, हिस्ट्रीच्या बुकचं कवर होतं ना, त्यातला हा फोटो आहे. जर आठवत असेल तर बघा तुम्हाला किती सुंदर चित्र काढलं आहे बघा. दर्शन घेऊन वरती आल्यानंतर इथं बघा मेना दरवाजा म्हणून एक अजून एक दरवाजा लागला. इथून पण आपल्याला वरती अजून थोडंसं चालत जायचं आहे. बघा मेना गेट, इथून पण अजून थोडंसं आपल्याला चालत जायचं आहे वरती. इकडे परत एक कुलूप दरवाजा लागतोय. या दरवाजाचं नाव आहे कुलूप दरवाजा. आता ह्याची खासियत ॲक्च्युली मला माहीत नाही, पण ठीक आहे.
बंद करत असतो, घर बंद झालं.
हां, मे बी गडबंद करताना इथं मेन लॉक लागत असेल असं काहीतरी असेल. अजून वरती जायचं आहे आपल्याला. चला, बघा ह्या कुलूप दरवाजाच्या इथून किती मस्त व्ह्यू दिसतोय. तिकडं ते धरण मगाशी आम्ही थांबलेलो ते धरण आहे, तेच आहे का रे अवधूत? पिंपळगाव धरण आहे. इथं आम्ही थांबलो, जरा फ्रेश झालो आणि आलो. आणि हा आपला आत्ताचा दरवाजा, कुलूप दरवाजा, किती छान दिसतंय बघा हे. गुलमोहर वगैरे मस्त फुलला आहे यार, फुल मज्जा आहे यार. आजचा दिवस चांगला जायला लागलाय, तसाच जावा. हे बघा इथं थोडं चालून आल्यावरती आम्हाला दिसला अंबरखाना. किती दुरावस्था झाल्या बघा अंबरखान्याची. आता एक थोडासा अर्धा अवधूत पडला, अर्धा त्याचा भाग आहे तो चांगला आहे. मग त्यात आत जाऊन बघूया, चला. इथं ओपन आहे, तिथं आत जाऊया आपण. हे बघा, हे इथं असं वेगळं जरा दार बसवलं त्यांनी. आणि हा आहे अंबरखाना. ह्याच्यामध्ये धान्य साठवलं जातं. आणि हे वरती तुम्हाला दिसतंय ना, इथून धान्य उततात खाली.
याच्यात न होता याच्यात धान्य
इथं सगळा ढीग लागलेला असायचा धान्याचा. किती मोठा आहे बघा अंबरखाना. हॅलो, आवाज गुंजत नाहीत, फक्त येतोय आवाज. <laughs> हे कमानी टाकी बघा, इथे पाण्याची टाकी आहे. इथून आतून इतका आवाज येतोय, कशाचा आवाज आहे ते कळत नाही बहुतेक. हा, आणि बांधकाम पण, आणि ह्याचा आवाज वाटतोय ते वटवाघळांचा वगैरे असा आवाज आहे, खूप जास्त प्रमाणात आवाज आहे. किती वटवाघळ आहेत बघा त्या पाण्याच्या टाकीच्या तिथं आतमध्ये. मी जे तुम्हाला म्हणलं इथं आवाज येतोय काहीतरी खूप जास्त, तर इतके वटवाघळ आत लटकतायत की दिसून येत आहेत, म्हणजे कॅमेऱ्यातून इतके दिसत नाहीत पण डोळ्याने खूप दिसत आहेत. हे आहे श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान. इथे आतमध्ये पाळणा वगैरे आहे. हे बघा किती मस्त वाटते बघायला. हा पूर्ण एरिया आधी हे होता, वरतीपर्यंत असं बांधकाम होतं, सगळं पडलंय, काही सुद्धा राहिलेलं नाही. हेच एक मेव असं टिकून राहिलेलं बांधकाम आहे. ह्याच्यामध्ये आत जाऊन देतात अवधूत, मग चला आपण आत जाऊया, आतलं समजेल आपल्याला काय काय आहे ते.
देतात. जन्म सोळाशे.
इथं आहे एक महाराजांची मूर्ती, त्याच्या बाजूला आहे असा पाळणा,
झूम कर ना, पॉज करून दुस.
झूम नाही होत त्याच्यामुळे. आणि इथूनच वरती गेल्यावरती बघा ह्या थोड्या पायऱ्या चढून जायचं आहे आपल्याला.
हे असं हवा महाल असल्यासारखं बघा.
जुन्नर शहर दिसते खाली.
हे पूर्णपणे आहे जुन्नर शहर. हे जे तुम्हाला दिसतंय, जिथून आम्ही मगाशी आलो ते जिथंपर्यंत नजर जाते तिथंपर्यंत दिसतंय बघा. म्हणजे किती आज जरा व्हिजिबिलिटी कमी आहे थोडंसं, दूर दूर असं वाटतोय, पण खूप छान व्ह्यू दिसतोय इथं. हे बघा, हे असं बाहेरून दिसतंय. एका साईडला पूर्ण हे आहे आणि
शिवजयंतीला करतात सजावट.
हे जे दिसतंय तुम्हाला स्ट्रक्चर, ह्याच्यामध्ये काय करतात ना, शिवजयंतीच्या दिवशी वगैरे अशी सजावट वगैरे करतात. खूप मस्त दिसतंय. ह्याला पूर्ण हार वगैरे घालतात. फुल इथं ना इतकं मंगलमय हे असतंय की नाही, बासच. आणि आता आम्ही चाललोय बदामी तलावकडं, बदामी टाके किंवा बदामी तलाव.
बदामी तलाव,
हे बघा एवढं मोठं दिसतं, आई शपथ, एवढं मोठं.
बदामी आकार. गडाला लागणारा दगड ह्याच्यातला घेतला.
येस, गडाला जो पण दगड लागतो ना, असे मी ला लास्ट ब्लॉगमध्ये पण सांगितलेलं, आम्ही गेलेलो चंदेरीला, चंदेरीलाच गेलेलो का रे का हरिहरला?
हरिहर हरिहर.
हां, हरिहरला गेलेलो तेव्हा पण मी सांगितलेलं की असे तलाव जे खोदलेले असतात गडांवरती, तर तिथं हां तर तिथं आपल्याला काय कर तिथं काय करतात, तिथला दगड उचलतात आणि किल्ल्याच्या बांधकामासाठी मेनली वापरतात.
आणि गहराई मोजायला मध्ये बघ, तलावाची गहराई
तर ह्याचं पण सेम सीन तसंच आहे. हे बघा केवढाच्या केवढा मोठा.
मध्ये बघ ते पाण्याची हे किती आहे.
आणि आता जो मधीत आपल्याला बुरुजसारखा दिसतोय त्याच्यामध्ये काय आहे ना, पाण्याची गहराई किती आहे हे सगळं मापायला त्याचा वापर करतात. म्हणजे त्याच्यावरून एक अंदाजा लागतो की किती खोल पाणी आहे वगैरे असं. हे जे महाराजांचं जन्मस्थळ आहे जे आत्ता आपण बघितलं, त्याच्याच लेफ्ट साईडला ना इथं आता बघा, इथं आहे म्हणजे असं समथिंग असं काहीतरी बांधकाम आहे जे आत्ता सध्या पडलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला दिसून येतं की आता इथं बघा ह्या सगळ्या भिंती वगैरे दिसत आहेत, इथं सगळ्या भिंती वगैरे पडलेल्या दिसत आहेत. आणि ह्या अशा खोल्या होत्या, इथे एक खोली, इकडे एक खोली, इकडे एक खोली. आता तसं बघायला गेलं तर त्यावेळेस आता मी अंदाजा पण नाही लावू शकत ना की काय काय गोष्टी आहेत ह्या. तर बघा इथं काहीतरी वेगळंच दिसतंय, नक्की काय हे समजत नाही. परत इकडं जसं की अवधूतनं सांगितलं मला, हे बघा हे जे आहे ते आपण स्नानगृह म्हणू शकतो. हा छोटासा बाथटब, इकडून पाणी आत यायचं आणि इकडे सगळे पडदे वगैरे असायचे. आणि हे बघा वरती वरती लाईट आत यायसाठी किती मस्त बनवलेलं.
आणि इथून आपण बाहेर गेल्यानंतर सेम, आता सेम नाही, स- त्याच्या लेफ्ट साईडला इकडं आहे टॉयलेट. इकडं ती पण सोय आहे बघा, ही वाली इक इकडचं आउटलेट इकडं टाकलेलं आहे असं पूर्णपणे. किती व्यवस्थित बांधकाम होतं बघा त्यावेळेस पण, भारी वाटतं बघायला. पण सगळं आता पडलेलं आहे, त्यामुळं काय समजत नाही नक्की कुठं काय होतं ते. हे इथे हेलिपॅड बनवलं आहे, जेव्हा काहीतरी कार्यक्रम असेल लाईक शिवजयंती वगैरे, तर इथं व्ही I P लोकं उतरतात असं आहे. आता इथून तर आम्ही चाललो आहे घरी जेवायला, जेवणार आणि परत पुढचा प्लॅन काय ते घरी गेल्यावरती ठरव ठरवणार. काय सुद्धा प्लॅन बनलेला नाही आहे, काय नाही. आपला असंच भूक तर जाम लागले, साडे अकरा वाजले आता. आता घरी जायचं, मस्तपैकी जेवायचं आणि नंतर काय असेल तो प्लॅन करायचा, मग ते परत शूट घेऊ. चला बाय बाय.